नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नवी मुंबई महानगरपालिकेच्या जाहिरातीची वाट पाहत आहेत. तर त्यांनी आजच्या तारखेमध्ये या ठिकाणी शैक्षणिक अर्हता पात्रतेचा GR प्रसिद्ध केला. आपण तो पुढे पाहणार आहोत. त्या अगोदर या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा आपण तपशील पाहणार आहोत की नेमकं या नगरपालिकेमध्ये येत्या काळामध्ये किती पदांची भरती होणार आहे. तर हे जे आहे ते जुनं आहे, बट म्हणजेच 2023चं आहे, तेव्हापासून भरती एकही निघालेली नाही आहे. तर राहिला प्रश्न जे आहे कार्यकारी सहाय्यकचं पद जे आहे ते 1716 किंवा 1716 एवढी पदे रिक्त आहेत. आणि लिपिकच्या बाबतीत विचार केला तर 1159, म्हणजे आत्ता वाढलीसुद्धा असतील, त्याच्यामध्ये सुद्धा पुढे आपण पाहणार आहोत. हा 2023चं झालं. त्यानंतर पुढे जर पाहिलं अजून एक पद आहे जे की कनिष्ठ लघुलेखक, याची 225 पदे रिक्त आहेत महानगरपालिकेमध्ये. राहिला प्रश्न, हा जो डाटा होता तो 2023चा होता. आता 2024कडे जर वळलं तर या ठिकाणी जवळपास 1214 रिक्त आहेत क संवर्गाची आणि त्यानंतर ब संवर्गाची 110, अशी टोटल मिळून जवळपास 3 ते 4 हजार, 5 हजार बी म्हणू शकता, तर रिक्त पदे या नवी मुंबई महानगरपालिकेत आहेत. आणि कोणकोणती पदे आहेत, पात्रता वगैरे काय आहे पुढे पाहूयात. पहा, तर या ठिकाणी जो GR आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील लिपिक, टंकलेखक, शहर अभियंता, उपअभियंता, त्यानंतर मेकॅनिकल विद्युत वगैरे, आरेखक, वायरमॅन यांच्या पदांच्या या ठिकाणी शैक्षणिक अर्हता वगैरे प्रसिद्ध आजच्या तारखेमध्ये झालेली आहे. तर पहा, त्यांनी सरळ सरळ काय काय दिलं आहे, काय काय नाही आणि काय काय डाऊट असतील अवश्य तुम्ही कमेंट करा. तर पाहून घ्या या ठिकाणी टक्केवारी वगैरे म्हणजे किती 50% वगैरे जागा वगैरे आणि निवडीने नियुक्ती वगैरे 50% म्हणजे ते दिलेलं आहे व्यवस्थितरित्या त्यांनी हे जे आहे सांगितलेलं आहे. आता पहा, नेमकं आपण मेन जे आहे ते मुद्द्याकडे वळूयात. राहिला प्रश्न, ह्या अगोदर जसं होतं स्क्रीनशॉट मारून घ्या. अतिरिक्त आयुक्त, प्रशासकीय अधिकारी वगैरे त्यांचे नियम वगैरे आहेत. आता फक्त आपण गट क आणि ड किंवा या ठिकाणाहून बघत जाऊया. सहाय्यक आयुक्ताला जे आहे ते मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि याचं दुसरं काहीच नाही आहे. त्यानंतर पुढे पहा, त्यासोबत पुढे लिपिक टंकलेखकचं दिलं आहे. मान्यताप्राप्त म्हणजे जे नॉर्मल जसं असतं त्याला सेम टू सेम तसंच आहे, काहीच बदल करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर निम्नश्रेणी लघुलेखक, आत्ताच आपण कनिष्ठ लघुटंकलेखक हे ते पाहिलं होतं.
त्यानंतर शहर अभियंता, ज्याच्यामध्ये अभियांत्रिकी आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवा. त्यानंतर पुढे पहा, या ठिकाणी उपअभियंता, याचंसुद्धा स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल पुढे जाऊन. तर जवळपास किती संवर्ग आहेत वेगवेगळे, 35 ते 36 संवर्ग या ठिकाणी दिलेले आहेत. हा GR आपण ऑलरेडी टेलिग्रामला अपलोड केलेला आहे, ज्याच्या विद्यार्थ्यांनी पाहिले नसेल पाहून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहता आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.